हॅलो सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा. चला, संध्याकाळची पूजा दाखवत आहे मी तुम्हाला. संध्याकाळची रुटीन. एका पंतीमध्ये कापूर घ्यायचा, दोन लवंग घ्यायचे, दोन एलदोडे घ्यायचे. पूर्ण भीमसेनी कापूर हा पूजेमध्ये वापरलेला जातो. पूजेमध्ये वापरला जातो. कापूर घरातील नकारात्मकता ऊर्जा काढून टाकण्याचे काम करते. विशेषतः जर आपण भीमसेनी कापूर वापरला तर त्याचे खूप फायदे होतात आपल्याला. भीमसेनी कापरामुळे अनेक वास्तुदोष दूर होतात, घरातील सुख समृद्धी येते. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी देखील भीमसेनी कापराचे अनेक उपाय केले जातात. तर चला आपण बघू भीमसेनी कापूर वापरून आपण घरातील दोष कसे दूर करू शकतो. आर्थिक संकट सोडण्यासाठी जर तुमच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी असतील, पैसा घरात टिकत नसेल, तुमच्यावर कर्ज जास्त झालं असेल, कमाईपेक्षा खर्च जास्त असेल, तुमच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो. यासाठी स्वयंपाकघरामध्ये एक चांदीच्या भांड्यात भीमसेन कापूर आणि लवंग जाळावी. चांदीची नसेल तर मातीची पण पंती चालते. दररोज असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर होते आणि आर्थिक समस्या दूर होते. तसेच जर आपले एखादे काम रखडले असेल तर ते कामही पूर्ण होते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या अग्नि दिशेला रोज भीमसेन कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी राहते, नोकरीत बढती मिळते. नोकरी व्यवसायात जर आपल्याची प्रगती करायची असेल तर स्वयंपाकघरात सर्व कामं करून झाल्यानंतर एक भांड्यात भीमसेनी कापूर आणि लवंग जाळावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊ लागते. भीमसेनी कापूर जाळल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिरता राहते, लक्ष्मी आकर्षित होते व वाईट शक्ती हे घरामध्ये प्रवेश करत नाही. सगळ्या घरामध्ये फिरवावा तो धूर. कापूर उंबरठ्यावर ठेवून द्यायचा व श्रीसूक्त किंवा हनुमान चालीसा लावून द्यायचा किंवा आपण पठण करायचं.
आता संध्याकाळची वेळ आहे. आता 6:30 वाजले आहे. रोज संध्याकाळी न जमल्यास मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या, शनिवार या दिवशी तरी हा उपाय करायचा. सगळ्या घरामध्ये धूर करायचा व उंबरठ्यावर ठेवायचं. याने निगेटिव्ह शक्ती आत येत नाही. आता इथे आपण आरती करून घेणार आहोत संध्याकाळची. संध्याकाळच्या वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं 16 वेळा व गायत्री मंत्र, लक्ष्मी मंत्र म्हणायचे. संध्याकाळी महाराजांची आरती, सगळ्यात अगोदर गणपतीची आरती, नंतर महाराजांची आरती, मग आपल्या कुलस्वामिनीची आरती. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता. म्हणूनच बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्याचा नात्याचा उत्सव आहे. या दिवशी गुरुजनांना प्राप्ती कृतज्ञता व्यक्त केली जाते. यांच्या पूजेसाठी आणि प्रार्थना करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. ग्रहाची शुभ प्राप्ती होण्यासाठी शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करावी व गुरुचरित्र न वाचल्या जमल्यास गुरुचरित्रामधला 14वा 18वा अध्याय वाचावा. संक्षिप्त गुरुचरित्र हे पुस्तक 1 ते 7 अध्याय पण वाचले तर चालतात. गुरुचरित्र पूर्ण वाचल्याचे फळ आपल्याला मिळते. चरित्र सारा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करावे. यामुळे पुण्य मिळते आणि गुरूंची कृपा प्राप्त होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराजांना प्रार्थना करावी आणि त्यांचे नामस्मरण करावे. यामुळे मन शांती होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.